या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
तर आता तिसरा बिबट्या जेरबंद झालाय, काय मागणी आता?
आता तिसरा बिबट्या जेरबंद झालाय म्हणजे वाघिणी आणि खूप मोठी वाघिणी, ती वाघीण सुद्धा जेरबंद झाली पाहिजे. आतापर्यंत आम्ही तिसरा पिंजरा लावलेला आहे या ठिकाणी आणि याच ठिकाणी तिसरा बिबट्या जेरबंद झालेला आहे, परंतु अजून वाघीण काय आतमध्ये गेलेली नाही. पहिल्या दिवशी वाघीण आली होती, पण पिंजरे नवीन असल्यामुळं वाघिणी आतमध्ये जाऊन कोंबड्या खाऊन आली. कोंबड्या खाऊन खटका पडला नाही, वाघीण निघून गेली. आणि शेजारी वाडा होता, आज जवळजवळ 6-7 दिवस झाले होते हा पिंजरा लावलेला. वाडा असल्यामुळे हे कायम त्या वाड्यावरतीच जायचे बिबटे, हे काय पिंजऱ्याकडे येत नव्हते. आता तो शेजारचा वाडा काल उठून गेला या ठिकाणीवरून आणि त्याच्यामुळं रात्री लगेच बिबट्या याच्यामध्ये जेरबंद झालेला आहे. आणि हा बिबट्या जेरबंद झाल्या असताना याच्याबरोबर वाघीण पण होती, परंतु खटका पडला. पिंजऱ्यामध्ये एकच कुठलाही बिबट्या जेरबंद होऊ शकतो आणि वाघीण या ठिकाणावरून पुन्हा उसामधून पलीकडल्या बाजूला निघून गेलेली आहे. आता हा जो पिंजरा लावला आहे हा पिंजरा आम्ही उचलून देणार नाही या ठिकाणावरून. ज्यावेळेस आम्हाला इथं दुसरा पिंजरा उपलब्ध करून देतील तरच हा पिंजरा उचलून दिला जाईल. आणि याच ठिकाणी तिसरा बिबट्या हा पकडण्याची वेळ.
दुसरा बिबट्या कोणत्या ठिकाणी पकडला होता?
दुसरा बिबट्या हो का इथून फक्त 25 फूट तिकडे तोंड करून होतं पिंजऱ्याचं वरती, आणि दुसरा पिंजरा लावल्यानंतर आम्ही खाली तोंड करून लावले, फक्त एवढाच फरक आहे, बाकी जागा तीच आहे.
किती अंतर आहे?
सगळं 20 फुटामध्ये चालू आहे. येण्याचा मार्ग आहे इथून त्या वाघांचा, पलीकडल्या ऊस आहे, पलीकडल्या बाजूनी वास्तव्य आहे, पलीकडून खाणीला पाणी आहे. त्या खाणीला पाणी असल्यामुळे तिथं पाणी बिणी पेत्यात आणि इकडंच मुक्काम असतो दिवसभर त्यांचा. संध्याकाळ झाली का ते इथूनच सगळे खाली निघतात आणि या ठिकाणी आमची वस्तीत आता आमची 2 घरं आहेत इथं जवळच खेटून. आमच्या 2 घरामध्ये 12-13 लहान मुलं आहेत आमची इथं. आमचं 8-9 भावांचं कुटुंब आहे, 12-13 लहान मुलं आहेत या ठिकाणी. त्या मुलांना सुद्धा आम्हाला बाहेर पाठवायचं म्हणलं तरी आज वातावरण लय बिकट परिस्थिती आहे आमची, त्यांना बाहेर जाऊन देत नाहीत. आम्ही कायम गाडी घेऊन संगतीत, कोणी बाहेर फिरत नाही,
अधिकाऱ्यांना काय मागणी करणार? अधिकारी एकही उपस्थित
आणि अधिकारी तर कधी येतच नाही. त्या दिवशी आतापर्यंत हा तिसरा बिबट्या आहे, अधिकारीच आला नाही. फक्त ते कामगार येतात, पिंजरा उचली त्यात घेऊन जात्यात. मागल्या वेळेस पिंजरा घेऊन गेले ते इथून आणि म्हणजे लगेच देतो, ते त्रास करायला लागले, पिंजराच उपलब्ध करून देईनच. शेवटी किरण भाऊनी त्यांनी गणेश गाडगे होमगार्ड असतील, निलेश गाडगे असतील, यांनी वरती वरिष्ठांना फोन करून आम्हाला पिंजरा उपलब्ध करून दिलाय. म्हणजे स्थानिक ग्रामस्थ हे ते जे कार्य करतात इथं त्यांचं कार्य चांगले आहे. अधिकारी इथं तपासच करीत नाही. किरण भाऊंचं सुद्धा कार्य चांगलं आहे. आज सकाळीच ते या ठिकाणी फोन झाले झाले उपस्थित झालेत आणि त्यांना आमची सांगितले आम्ही किरण भाऊंना का आम्हाला पहिला दुसरा पिंजरा आल्याशिवाय आम्ही हा पिंजरा उचलून दिला जाणार नाही.
कारण आमची इथं लहान लहान मुलं आहे, पिंजरा कुठल्याही परिस्थितीत आम्हाला इथं आला तर, कारण वाघीण अजून मोकळीच फिरती, वाघीण आहे तिच्याबरोबर अजून एक पिल्लू आहे वाघीणबरोबर. आम्ही म्हणतोय तीनच आहे, चारच आहे, आता तिसरं गुतावलं इथं, तिसरा बिबट्या जेरबंद झालेला आहे, परंतु अजूनही एक जण वाघीण बरोबर आहेच. ते ते कमीत कमी ही पिल्लं नाही राहिलेली, हे 4 ते 5 वर्षाचे वाघ आहेत, बिबटे झालेले आहेत मोठाले. हे मोठमोठाली माणसं सुद्धा नेऊ शकते, एवढी मोठाली काय बारीक नाहीत. हे म्हणायला वाघिणीची पिल्लं आहेत, पण पिल्लं नाही राहिलेली. हे हे 4-5 वर्षाचे मोठमोठाले नर झालेले आहेत. त्याच्यामुळं पिंजरा आला तरच हा पिंजरा उचलून दिला जाईल आणि नाही आला तर पिंजरा आम्ही उचलून देणार नाही. आम्हाला पहिला इथं या ठिकाणी पिंजरा उपलब्ध करून दिला पाहिजे, आमची हीच मागणी. मेन म्हणजे आम्हाला मागल्या वेळेस किरण भाऊनी प्रयत्न करून दुसऱ्या संध्याकाळी पिंजरा दिलाय. पिंजराच कोणी देत नव्हतं. किरण भाऊनी मॅडमांना फोन केला, मला फोन केला, म्हणले मच्छिंद्र का पिंजरा येतोय वा, मॅडमला फोन केलाय, नवीन पिंजरा आहे, तुम्ही फक्त त्याला नारळ बिरळ फोडा. आम्ही नारळ पिलं फोडलाय त्या पिंजऱ्याला इथं, तेव्हा पिंजरा आलाय. म्हणजे जर साहेब लोक आहेत, वरिष्ठ अधिकारी, ते जर उपलब्धच करून देते नाही तर स्थानिक ग्रामस्थ असून आज चळवळ आहे त्यांची किरण भाऊंची या ठिकाणी, ते स्वतः का मदत करतात, मग साहेब लोक काय करतात? आणि आम्ही सांगतोय ना, तिसरा बिबट्या जेरबंद करून दिलेला आहे आम्ही याच ठिकाणीच.
अधिकारी येईल का असं वाटतं का तुम्हाला या ठिकाणी?
अधिकारी यायलाच पाहिजे, आम्ही तसं उचलून देणार नाही या पिंजरा या ठिकाणीवरून आम्हाला.
क्षेत्रात जर तीन तीन वाघ पकडत असेल, वाघ
जागेवरती तुम्ही बघताय, आज आम्ही लाईव्ह सांगतोय तुम्हाला या ठिकाणी का तुम्ही बघताय, तुम्ही बातम्या बनवतायत आमच्या सुद्धा या ठिकाणी, का लाईव्ह या ठिकाणी आम्ही तिसरा पिंजरा लावलेला आहे आणि आम्हाला ती चावली, आम्ही कंटिन्यू वाघ या ठिकाणी बिबटे पाहतोय, म्हणून आम्ही सांगतोय बुवा तुम्ही येण्या जाण्याचा मार्ग आहे त्यांचा, इथं कुणीकडे येतात, आमच्या घरापुढे येऊन खेळत राहतात ते, म्हणजे कुत्र्यासारखी परिस्थिती झालेली त्यांची आज आमच्या भोवती.
अजून किती बिबटे असावेत?
अजून बघा, आता त्या दिवशी परवा दिवशी मी पाहिले तीन होते, आता तीन म्हणला एक गेलाय, तर आम्हाला पहिलं वाटायचं तीनच आहे, तीन नंतर नंतर परत तीनच दिसत होते या ठिकाणी. पण आता परवा मी पहिलं तुम्हाला रात्रीच काय म्हणलो, परवा मी बघितलं तिन्ही बिबटे आले होते, परंतु बकरांचा वाडा इथे जवळ असल्यामुळं ते वाड्याकडे गेले आणि वाड्याकडे गेल्यानंतर काल वाडा या ठिकाणावरून हलवला गेलेला आहे इथून, तो वाडा गारखिंडीला गेलेला आहे, तो पळून गेला वा बकरावाला इथून, मला लय वाघाची भीती आहे, तो पार गारखिंडीला गेलेला आहे इथून. तो ट्रॅक्टरमध्ये मलाच म्हणतो मला ड्रायव्हर द्या, मला ट्रॅक्टरमध्ये डायरेक्ट वाडा गारखिंडीला न्यायचा आहे. तर तो गारखिंडीला गेल्यानंतर मी तुम्हाला रात्री काय म्हणलं, बघा वाडा या ठिकाणावरून गेलाय.
किरण भाऊ, आता तिसरा बिबट्या जेरबंद झाला एकाच ठिकाणी.
आता परिस्थिती एवढी वाईट आहे, इथल्या ग्रामस्थ महिला लहान लहान मुलं बघा किती आत्ताही बिबट्या बघायला, म्हणजे या ठिकाणी 20-25 लहान मुलंच आहे आणि ह्याच मळ्यामध्ये जवळपास तिसरा बिबट्या पकडला गेलेला आहे.
याच जागेवरती पकडलाय.
या जागेवर आता दोन बिबटे झाले, पलीकडल्या साईडला एक बिबट्या, असे तीन बिबटे ह्याच मळ्यामध्ये पकडलेत.
हा. पलीकडल्या साईडला
अजूनही मोठी वाघीण बाकी आहे.
या ग्रामस्थांनी सांगितलं होतं
म्हणजे परिस्थिती एवढी बेकार आहे. काही दोन मुलांना शाळेतून ज्ञान करण्यासाठी म्हणा किंवा या परिसरामध्ये वास्तव्यात असणारे लोक दैनंदिन कामासाठी महिला भगिनी ज्यावेळेस बाहेर पडतात त्यावेळेस भीतीमय वातावरण आहे, प्रत्येकाला जीव मुठीत घेऊन आज फिरायला लागते. पाहता पाहता तिसरा बिबट्या या ठिकाणी अडकलेला आहे. वन विभागाला सुद्धा आता सगळी माहिती कळवलेली आहे. कृपया आपल्या सर्वांना सर्वांच्या वतीने मी अधिकाऱ्यांना विनंती करतो की आता तरी आपण जागे व्हा. निमगावमध्ये आम्ही संघर्ष करून एक एक पिंजरा आणायला लागतोय आणि अशी जर परिस्थिती जर रोज रोज वाढत चालली आणि रोज या ठिकाणी अशा जर घटना वाढत चालल्या, रोज बिबट्या अडकतोय.
आता हा पिंजरा जो आम्हाला मिळाला ना, हा पिंजरा मिळाला आहे, हे किरण भाऊनी वरिष्ठांना फोन करून, खालचे अधिकारी तर देतच नव्हते, किरण भाऊनी वरिष्ठांना फोन केला, गणेश गाडगे होमगार्ड त्यांनी केला, निलेश गाडगे पत्रकार यांनी बातमीवरून वारंवार सूचना केल्या.
सुदैवाने अजून कुठली वाईट परिस्थिती इकडे घडलेली नाही.
त्याच्यामुळं आम्हाला त्या दिवशी संध्याकाळी हा पिंजरा आलाय. पिंजऱ्यात बिबट्या गेला, पण नवीन पिंजरा असल्यामुळे का दुसऱ्या दिवशी तो त्या कोंबड्या खाऊन बाहेर निघून गेला, खटका पडला नाही. पण त्याला आम्ही आईल पाणी करून सोडलं आणि पुन्हा त्याच्यामध्ये कोंबड्या आणून टाकल्या. त्याच्यानंतर आज बिबट्या अडकलेला आहे त्याच्यामध्ये हा. आणि अजून पण इथं बाहेर दोन बिबटे फिरत आहेत. मी परवाच पाहिले तीन बिबटे आहेत.
आज आहे ना वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आले पाहिजे अशी या सगळ्यांची विनंती.
उपस्थित असतात का अधिकारी? उपस्थित असतात का?
अधिकारी कोणी येतच नाही.
अधिकारी नाही, त्यांचे हाताखालचे कामाला माणसं ते येतात.
आम्ही दोन बिबटे गेले, आम्ही म्हणायचं आता दोनच राहिलेत. दोन बिबटे गेल्यानंतर म्हणलं दोनच राहिलेत. परवा बघितलं परत तीन बिबटे दिसले. आला म्हणलं दोन पकडलेत, परत तिसरा, तीन बिबटे फिरत म्हणलं. आता हा पकडलाय, आता आम्हाला पुन्हा दोन बिबटे शिल्लक आहे. आता जर दुसरा गेला परत नाही दिसावं, 2 दिवसांनी पुन्हा तीन फिरत. मग येण्याची जागाच इकडे आहे का राहण्याचा मुक्काम इकडे त्या बिबट्यांचा, आम्हालाच काही कळानी. रोजची वाढत चालली आहेत. आता तिसरा याच ठिकाणी तुम्ही बघा, ते सगळे लोक बघतात, ग्रामस्थ आहेत इथं, महिला मंडळी, लहान मुलं बघतात.
शिवाय वन खात्याचं भक्ष्य सुद्धा सुरक्षित आहे.
हा, भक्ष्य सुरक्षित आहे, त्याला दान पाणी ठेवायचं काही म्हणजे परिस्थिती ना लई अवघड आहे सध्या या ठिकाणी.
एकच कोंबडी दिलेली आहे भक्ष्याला, ती सुरक्षित ठेवली आमच्या आम्ही पदरच हे करतोय.
कारण आम्हाला वाटलं होतं बा आता तिसरा गेलाय, आता काय शिल्लक नसतील, पण तिसरा नाही. मी परवाच बघितलं का तीन बिबटे आहेत. आम्हाला असं वाटायला लागलं की परत इथं सोडलं का काय, इथून धरलं तर रात्री इथं सोडलं का काय, अशी परिस्थिती झालेली.
मागणी काय आता मग?
आता काय, आता पहिला पिंजरा आला पाहिजे तर हा पिंजरा उचलून दिला जाईल. पिंजऱ्यासाठी लय संघर्ष करावा लागतोय. त्या दिवशी किरण भाऊनी संघर्ष केल्यामुळे आम्हाला कसाही पिंजरा मिळाला. गणेश होमगार्ड असेल, निलेश गाडगे, सुनील गैने पत्रकार, या तीन चारही मंडळींचं सहकार्य चांगल्यापैकी लाभलेलं आहे. तुमच्या सहकार्याने आज पण आम्ही आता त्यांना आव्हान करतोय का बुवा आम्हाला पहिला पिंजरा या ठिकाणी यावा तरच आम्ही हा पिंजरा उचलून दिला जाईल, नाही तर आम्ही हा पिंजरा उचलून देणार नाही. आम्हाला पुन्हा पिंजरा पाहिजे या ठिकाणी.
आणि नुसत्या पिंजऱ्याने प्रश्न नाही ना सुटणार.
हा, आणि एक
वाघ हद्दपार झाले तर माणसं जगतील, नाही तर माणसं हे होणार.
आणि आम्हाला ते वाघाचं आता परिस्थिती अशी आहे का दोन गेले, तिसरा गेलाय, परतही दोन शिल्लक आहेत. मग सोडत्यात कुठं का धरून ठेवत्यात याची मेन कल्पनाच नाही, काही माहितीच भेटत नाही आम्हाला, काय भानगड आहे बुवा. आता मी परवाच बघितलं, कारण म्हणलं आता दोन राहिले शिल्लक बाबा, चार दिसत होते नेहमी, पण दोन पकडलेत. तर आता परवा दिवशी बघितलं तर म्हणलं तीन आहेत, त्याला म्हणलं दोन गेले तर तीन कुठून आले पुन्हा बुवा म्हणलं. आज परत गुतलाय तिसरा, आता दोन शिल्लक आहेत. आता आम्ही बघतोय काय मी या ठिकाणी ना, त्याच्यामुळे आम्ही सांगतोय 6 वाजले का बाहेर येतात उसांमधून, 6 वाजता येऊन बसतात.
एवढी भयानक परिस्थिती.
अजून एक विषय असा आहे, आता वन विभाग म्हणतं का हाच बिबट्या इकडून तिकडे गेला असेल, तिकडून खाली फोडला का तो तिकडे असेल, पण तशी परिस्थिती नाही. प्रत्येक बिबट्या वेगवेगळा आहे.
हा.
त्या दिवशीचा बिबट्या वेगळा आहे, हा बिबट्या वेगळा आहे, पहिला पकडलेला सुद्धा वेगवेगळा आहे.
वेगळा आहे.
वन विभाग सांगतं की एकच बिबट्या असेल, इकडून गेला का 200, 300, 400, 500 मीटर पर्यंत तोच फिरत असेल, पण तशी परिस्थितीच नाही. हे सगळे बिबटे वेगवेगळे आहेत.
वेगवेगळे. आजपर्यंत तिन्ही बिबटे तिन्ही बिबटे वेगळे पकडलेले आहेत आणि अजून या ठिकाणी लय मोठी वाघीण, लय मोठी वाघीण आहे मोठी.
त्याच्यामुळे बिबट्याचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात आहे.
अजून एक बिबटे आहे बछडा हिचा 3 ते 4 वर्षाचा अजून एक आहे, कारण मी
परिसरात वाघीण आहे, त्याच्यामुळे अजून सर्वांनी
ती खाली व्हायलाच आहे.
परवाच पाहिलेले कारण आणि वाघीण जवळजवळ म्हणजे खाली होण्यासाठी जे पिल्लच आहे तिच्या पोटामध्ये वाघीणची, वाघीण लय मोठी.